तर एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा पालक वड्या आणि लहान मुलंही आवडीनं खातील या पद्धतीनं बनवाल तर. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते पालकाच्या वड्या. त्यासाठी पालक नीट करून स्वच्छ धुवून घेतला आहे. आता एका चाळणीमध्ये ना पालकातलं पाणी नितळण्यासाठी एका चाळणीमध्ये पालक काढून घेतलेला आहे. आता सगळं पाणी नितळून झालेलं आहे. तर आता हा पालक ना मी कापून घेणार आहे बारीक असा. तर जेवढं पालक बारीक कापाल तेवढं छान होतील वड्या. तर आता इथं मी पालक कट करून घेते. जर पालक मोठा मोठा राहिला ना तर वड्या व्यवस्थित काढता येत नाहीत बघा, मोडतात मग. त्याच्यामुळं ना पालक बारीकच कट करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सगळा पालक मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर आता ही पालक मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथं मी पा पालक काढून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात पहिलं एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरच्याही घालू शकता. त्यानंतर हळदी पावडर टाकून घेतली आहे, धने पावडर एक चमचाभर, थोडासा ओवा आणि थोडेसे जिरे, थोडासा गरम मसाला आणि लागल तसंच मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आणि हे सगळं मसाले आणि पालक चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता असं चोळून चोळून चांगलं मसाले मिक्स करून घेतलेत. आणि इथं मी बेसन घालून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं पालकाला लागणार आहे ना बेसन तेवढं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे ना तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला ना वड्या कुरकुरीत करायच्या आहेत, त्यामुळं तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर पांढरं तीळ आणि मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं त्यामुळं अजून थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं हे मळून झालेलं आहे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण पालकाला पाणी सुटतं, त्यामुळं पाणी वापरायचं नाही. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आणि ना अद्रक लसणाची पेस्ट अगोदरच घालायची होती, पण मला लक्षात नसल्यामुळं ना मी परत नंतर न टाकलेलं आहे. आणि आता ही सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर अद्रक लसणाची पेस्ट छान अशी मिक्स करून झाल्यानंतर एक पाच मिनिट ठेवलं होतं भिजायला आणि त्यानंतर छान असे रोल करून घेतलेले आहेत. बघू शकता हे असे रोल करून घेतलेले आहेत. तर जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही असे हे रोल तयार झालेले आहेत. आता काय करणार आहे, गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता याला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. तर आता इथं मी इडली पात्राचं ना प्लेट ठेवून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये रोल ठेवून घेणार आहे. तेल लावून घेतलेलं आहे अगोदर त्याला, त्यानंतर रोल ठेवून घेतले. तुमच्याकडं जर स्टीमर असेल तर त्याच्यामध्येही केलं तरी चालतं. माझ्याकडं स्टीमर नाही आहे त्याच्यामुळं मी कढईमध्ये वाफवून घेते. एक दहा मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता एक दहा मिनटं झालेले आहेत. आता बघूया आपली हे रोल चांगले शिजले आहेत का. तर आता बघू शकता छान असे रोल शिजले गेलेले आहेत. तर आता याला मी बाजूला काढून घेते आणि चांगल्या वड्या पाडून घेते. तर माझ्याकडं वड्याचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकली नाही वड्या कट करताना. पण अशा वड्या गोल अशा कट करून घेतल्या होत्या बघा. आणि त्यानंतर आता कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करायला आणि तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक एक अशा वड्या सोडून घ्यायचा आहे. तर आता माझी कढई छोटी आहे त्यामुळं ना मी चारच वड्या घालून चांगलं तळून घेणार आहे. ख पलटून पलटून चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा कुरकुरीत वड्या तळायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. मोठा गॅस केला तर वड्याच असं खरपूस होतील पण आतून कच्च्या राहतील, त्यामुळं मीडियम गॅसवर ना छान तळल्या जातात आणि असं कुरकुरीत पण बनतात. तर बघू शकता आपल्या वड्याला छान असा कलर आलेला आहे आणि बघू शकता किती कुरकुरीत अशा बनलेल्या आहेत. तर बघू शकता खूप छान आणि टेस्टी पण बनतात. आणि लहान मुलं पालक असं खात नाहीत ना, तर अशा पद्धतीनं करून दिलं ना ते आवडीनं पण खातात आणि हेल्दी असं नाश्ता पण बनतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये पूर्ण शिजलेलं आहे आणि कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता मी तुम्हाला हे करून बी दाखवते. तर किती कुरकुरीत झालेले आहेत बघू शकता. खूप छान आणि टेस्टी नाश्ता आहे बघा. तर छान अशा आपल्या पालकाच्या वड्या तयार आहेत. तर बघू शकता किती छान झालेले आहेत.